जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक I P S Ravindrasinh Pardeshi यांनी आपल्या कार्यालयामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा सन्मान केला आणि तिचे काही स्मृती. कोमलचे आजोबा इथं उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे आणि तिचा सन्मान स्वीकारायचा आहे.
असे उभे राहा सगळे फ्रेममध्ये.
हे आजोबांना द्या.
समोर.
हा.
विठ्ठल भाऊ, थोडं समोर.
पोलीस अधीक्षकांनी केलेला सन्मान आणि त्या ठिकाणच्या काही टिपलेल्या क्षणांना एका फोटो फ्रेममध्ये बंदिस्त करून ती तिच्या आयुष्यभर पुरेल अशी शिदोरी तिला आपण देत आहोत.
थोडी.
विद्यार्थ्यांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करावं.
विठ्ठल भाऊ, इकडं.
आणि या फोटोमध्ये, या प्रतिमेमध्ये असलेले क्षणचित्र तिच्या सतत कायम लक्षात राहतील. आणि मंचावरून विनंती असेल शाळेच्या वतीनं, या ठिकाणी तिचे आजोबा आहेत, तर आजोबांनी ही नोंद घ्यावी की हे जे काही प्रतिमेत फोटो दिसत आहेत हे वास्तवात आणण्यासाठी त्या लेकराच्या पाठीशी उभं राहावं, तिला भरपूर शिकवावं, अशी मी शाळेच्या वतीने विनंती करतो. कारण हेच क्षण लेकरांना मोठे करत असतात. घरची माणसं लेकरांच्या पाठीशी उभे राहिले तरच लेकरं मोठे होत असतात. या सन्मानानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असा मी जाहीर करतो. विद्यार्थ्यांना गोड खाऊ दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात जायचंय, निकाल घ्यायचाय आणि नंतर जायचं आहे. धन्यवाद.